महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्हच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. खैरगाव पाटा येथे डांबर प्लांट बंद करावा, सामाजिक कार्यकर्ते दिनेश राठोड यांची मागणी. हिमायतनगर तालुक्यातील मोजे खैरगाव तांडा परिसरात किनवट नांदेड रोडवर शासकीय गुत्तेदाराचे गिट्टी क्रेशर व डांबर प्लांट या मशिनरीमुळे आजूबाजूस लगत असणाऱ्या खैरगाव तांडा, खैरगाव, वडगाव, शिबदरा, मंगरुळ, बुरकुलवाडी, गोंधन तांडा या गावांमध्ये मशिनरीमधून निघणाऱ्या विषारी धुरामुळे नागरिकांचा व मुक्या जनावरांना प्रचंड त्रासाला सामोरे जावे लागत आहे. साथीच्या रोगांची लागण होत असून यामुळे हजारो हेक्टर शेतीचे प्रचंड धुळीमुळे नुकसान होत आहे. या नुकसानाची संबंधित जबाबदार कोण, यासाठी खैरगाव पाडा येथील डांबर प्लांट बंद करावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते दिनेश राठोड यांनी निवेदनातून हिमायतनगरच्या तहसीलदार यांना दिली आहे. संबंधितांना यावर वारंवार अनेक वेळा तोंडी सूचना देऊनही कोणीही ऐकण्यास तयार नसल्यामुळे या ठिकाणी उडवा उडवीचे उत्तरे त्यांना मिळत असल्यामुळे यांनी याबाबत तहसीलदारांना निवेदनाच्या माध्यमातून आपल्या प्रतिक्रिया कळवल्या आहेत. रस्त्याच्या शेजारी असणाऱ्या दोन्ही प्लांट बंद करावेत. जर याबाबत आपल्या स्तरावरून कार्यवाही न झाल्यास व नागरिकांचे, मुक्या जनावरांचे आरोग्य बिघडून साथीच्या रोगाची लागण झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनावर व संबंधितावर राहील, असे दिनेश राठोड यांनी दिलेल्या निवेदनामध्ये नमूद केले आहे. याबाबत प्रशासन व शासन काय कार्यवाही करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. महाराष्ट्र पूर्ण न्यूज लाईव्ह, हिमायतनगर.